रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीला सामोरे जात आहात किटली या चिन्हावर. तुमचे कोणकोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहात आणि तुमचं माढा लोकसभा मतदारसंघातल्या जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना काय आव्हान असेल?
मी काशिनाथ देवकाते माढा लोकसभेतून खासदारकीची निवडणूक लढवत आहे. माझी चिन्ह ही किटली हातात धरलेली आहे. काल पंतप्रधान मोदी साहेब या माळशिरस गावात प्रचारासाठी आले होते. धनगर समाजाने त्यांना घोंगडी, काठी, पिवळा फेटा आणि संत बाळूमामाची प्रतिमा दिली आणि त्यांना वाटलं की ह्या आरक्षणाबद्दल किंवा समाजाबद्दल, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल काहीतरी बोलतील, पण ते काहीच बोलले नाहीत. त्यामुळे लोक सभेतून उठून निराश होऊन, नाराज होऊन निघून गेली आणि सभा फेल झाली. वास्तविक हे सर्व करत असताना पंतप्रधान या तालुक्यात पहिल्यांदाच इतिहासात आलेले आहेत. भारताचे कोणतेच पंतप्रधान आले नाहीत. त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि मी आरक्षणाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढवत आहे. मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, सर्व धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे, मुस्लिम आहे, लिंगायत आहे, या सर्व समाजाचं आंदोलन महाराष्ट्रात धुमाकूळ करत आहे आणि सर्व वातावरण गावगाड्यातलं ढवळून निघालेलं आहे. आणि ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावर मी BE civil engineer असून सर्व आरक्षणाबद्दल आंदोलन केलेले आहेत, सर्व मला माहिती आहे, अभ्यास केलेला आहे. मी संसदेत गेल्यानंतर मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीतून त्यांना <clears throat> 50% आत घेऊन आता 60-70% मराठा समाज त्यात आलेलाच आहे, आणखी 30-40% त्यात जमा होईल आणि बरोबर जनगणना करून ते 50% वर आपोआपच जातं. त्याला काय कोणत्या पक्षाची शासनाची आवश्यकता नाही, तर तसा तो प्रश्न सोडवीन. धनगर समाजात तर छोटा प्रश्न आहे, र ड झाले, धनगड धनगर झालेला आहे. ते मी संसदेत गेले तर एकाच दिवसात करेक्शन करेन, त्या समाजाला न्याय देईन. लिंगायत समाजाचं ओबीसी, मराठा मुस्लिम समाजाचा आहे, कोळी समाजाचा आहे, रामोशी समाजाचा आहे. ओबीसीत असणाऱ्या लोकांना अजून सगळ्या जाती त्यात समावेश झाले नाहीत, त्या सर्व मी जाती समावेश करून त्यांना न्याय देईन. आणि मूळ ओबीसीवर आहे त्यांच्यावर कुठेही भुजबळ साहेब, प्रकाश शेंडगे हे लढतायत, त्यांना कुठेही धक्का देणार नाही. आणि हे सर्व आरक्षणाचं हे प्रश्न महाराष्ट्रातलं मी चुटकीसारखं सोडवणार आहे आणि हे सर्व लोकांना आता पटत आहे. आणि दुसरे दोन उमेदवार आहेत ते घराणेशाहीतले आहेत, ते एकमेकांना इतके एकमेकाची उणे दोने काढत आहेत, टीका करत आहेत खालच्या पातळीवर. मी काय तशी टीका त्यांच्याबद्दल करणार नाही. मी एक चारित्र्य संपन्न आणि चांगल्या प्रतिमेचा उमेदवार आहे, हे सगळ्या मतदार बंधू भगिनींना माहीत आहे. त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही. आणि ह्या दुरंगीत ही तिरंगी इलेक्शन होत आहे माढ्यातलं. मी धनगर समाजाचा वास्तविक कॅन्डिडेट आहे, OBC candidate आहे. भटक्या विमुक्त, दलित, मुस्लिम या समाजाचा मला पाठिंबा आहे आणि मराठा समाजाचं पण ह्या दोघांवर नाराज असणारा मतदारसंघ प्रचंड बहुमताने मला हे भेटत आहेत आणि ते पण देणार आहे. त्यामुळे हे सीट 1,40,000 आणि 100% निवडून येणार आहे. या संपूर्ण 6 तालुक्याचा माढा लोकसभेचा माझा एक दौरा होऊन दुसरा दौरा आता चालू आहे आणि मला जाणवतं आहे, मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि मी निवडून 100% येणार आहे. ही काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे आणि त्या दोन समाजाचं जे दोन उमेदवार आहेत त्यांची इतकी धावपळ पळा उडालेली आहे, त्रेडा तिरपीट उडाले, तारांबळ उडालेले आहे आणि ते इतके पळत आहेत, इतकी गाड्या वाहनं खर्च करत आहेत. मोदी साहेबांना इथं आणावं लागतंय माझी उमेदवारी असल्यामुळं माळशिरसची. आणि ही त्याचं धोतक आहे की पंतप्रधानाला जर तुम्हाला निवडून आणा यावं लागत असेल, सत्तेतला तुम्ही आहे, पाण्याचा प्रश्न तो तुम्ही बोलतायत. मी निरा देवघरला अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. पुन्हा भाटघर धरण हे निरा उजवा कॅनल, डावा कॅलवा, खडकवासला, कुकडी प्रकल्पात करमाळ्याला मी 3 वर्ष काम केलेलं आहे आणि उजनीला काम केलेलं आहे. मला पाण्याचा प्रश्न चांगला माहीत आहे. आणि रेल्वे आली, कुठं रेल्वे आली, कुठं तुम्ही तासाला 1 कोटी खर्च केलेत? अहो इथं टँकर चालू आहे, ती भाम रेडे दुष्काळी भागात सांगोला टँकर आहे, काही केलं नाही लोकांना. आणि सगळ्या भूलथापा आहेत, बनवा बनवी आहे, हे सगळं खोटा प्रचार करत आहेत. केवळ ह्यांना सत्तेत जायचं आहे, पंजाबपासून घराणेशाही असेल ती टिकवायची आणि म्हणून ही धडपडते, त्यात प्रचंड खर्च करत आहेत. हे सगळे प्रश्न लुटून घेतलेले आहेत त्यांनी. आणि मोदी सांगतात ना, मोदी की गॅरंटी, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा करणारा माणूस तुमच्याजवळ, सगळे घोटाळेबाज तुमच्याजवळ, कसले तुम्ही ही गॅरंटी आहे का मोदी साहेबांची गॅरंटी? काल इथं सभेत बोलत होते, त्याचं उत्तर त्यांनी प्रथम द्यावं आणि मग प्रचार करावा. जनता आता चिडलेली आहे, ते म्हणतात गावोगामी ह्यांना प्रचार आम्ही बंद करणार आहे. काय केलं आमच्या गावात? कधी हे उमेदवार निंबाळकर दिसले का कुठल्या गावात? धैर्यशील मोहिते कुठल्या गावात दिसले का? आता म्हणतात आमचं ठरलंय 6 महिने. आणि जानकरची एंट्री धनगर समाजाची तिकडं सोडून गेला. या माळशिरस तालुक्यातला विरोधी गट सर्व नाराज झाला आणि त्याचं नेतृत्व मला या सर्व लोकांनी जमून करायला सांगितलेलं आहे. मतदार बंधू भगिनीनो, मला प्रचंड मतांनी निवडून द्या, तुमच्या मनातले सर्व प्रश्न सोडवीन आणि माझा भारत बलशाली जगात विश्वात मोठ्या दिमाखाने डवलेल असे करीन. आणि बाबासाहेबाची जी घटना आहे, लोकशाही आहे, संविधान आहे, हे मोडीत काढलेले आहे. हे शेवटचं इलेक्शन आहे या मोदींजीचं, पुन्हा तुम्हाला इलेक्शन होणार नाही, ही हुकुमशाही होणार आहे आणि रशियासारखी, पुतीनसारखी हे देश ते पुन्हा त्या मोदींच्या आणि शहांच्या ताब्यात जाणार आहे. तुम्ही ह्याचा विचार करा, पुढल्या पिढीचं भवितव्य बघा, ते माफ करणार नाहीत. तुम्ही अशा भूलतापांना बळी पडू नका आणि त्यांना मॅनेज होऊ नका. आणि हे उमेदवारी माझ्या काशीनाथ देवकात यांची ही किटली चिन्ह आहे, ह्याच्यावर प्रचंड बहुमतांनी बटणं दाबून विजय करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद.